नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Supreme Court कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने Supreme Courtने दिला महत्त्वपूर्ण निकाल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा महत्त्वपूर्ण निकाल काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Supreme Court कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे Supreme Courtने दिला महत्त्वपूर्ण निकाल, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर update. Supreme Court result about employee. सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सदरच्या निर्णयानुसार कोर्टाने असा निर्णय दिला की कर्मचारी निवृत्त झाल्याच्या नंतर त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची शिस्तभंगाची कार्यवाही ही सुरू करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. याबाबत प्रकरण असे की झारखंड राज्यातील नवीन कुमार या बँक कर्मचाऱ्यांच्या विरोधात निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कारवाई हे अवैध असल्याचे झारखंड न्यायालयाने निर्णय दिला आहे. सदरच्या निर्णयाला SBI बँकेने सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देणारी याचिका दाखल केली होती. सदर बँकेची याचिका सर्वोच्च म्हणजे Supreme Court न्यायालयाने हे फेटाळून झारखंड न्यायालयाने दिलेला हा निर्णय कायम ठेवल्याने नवीन कुमार यांच्यावर निवृत्तीनंतर सुरू करण्यात आलेली शिस्तभंगाची कार्यवाही निकालानंतर रोखण्यात आली आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. सदर प्रकरणांमध्ये नवीन कुमार हे SBI बँकेत 30 वर्ष सेवा करून ते दिनांक 26/12/2024 रोजी सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांची सेवा ही दिनांक 1/10/2010 पर्यंत वाढवण्यात आलेली होती. सदरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या नावे कर्ज मंजूर केल्याने त्यांच्यावर बँकिंग नियमाचे उल्लंघन केल्याचा आरोप बँकेकडून लावण्यात आला होता. सदर प्रकरण बँकेकडून सेवेत असताना नवीन कुमार यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात आली नव्हती, तर निवृत्तीनंतर त्यांच्यावर 18/3/2011 रोजी प्राधिकरणाने कारवाई सुरू केली, परंतु सदरची कार्यवाही अयोग्य असल्याचे सांगत नवीन कुमार यांच्या बाजूने झारखंड उच्च न्यायालयाने स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. यावर प्राधिकरणाने सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली याचिकावर सर्वोच्च न्यायालयाने झारखंड उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत नवीन कुमार यांच्यावर निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कार्यवाही न करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आल्याने नवीन कुमार यांना दिलासा मिळालेला आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने जरी निर्णय हा जो निकाल आहे तो झारखंड न्यायालयाने जरी दिला असला तरी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात न्यायालयाने दिलेला हा जो महत्त्वपूर्ण असा निकाल आहे तो पाहणं या ठिकाणी तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं होतं. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.